तुम्ही पाहू शकता या ठिकाणी छान अशी भाजी आपली तयार झालेली आहे. त्यासोबत पाव देखील आपण घेतलेले आहेत. तर पाहू शकता अगदी बटर पावभाजी या ठिकाणी तयार झालेली आहे. बटर लावून आपण पाव वगैरे भाजलेले आहेत. अगदी जशी स्ट्रीटवरती मिळते तशी पावभाजी आपण या ठिकाणी तयार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि या ठिकाणी आपण महत्त्वाचं म्हणजे कुकरमध्ये ही पावभाजी तयार केलेली आहे. अगदी कमीत कमी वेळामध्ये आपण ही पावभाजी तयार केलेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता घरी जरी आपण भाजी तयार केलेली आहे, कोणताही फूड कलर या ठिकाणी यूज केलेला नाही, तरी देखील नैसर्गिकरित्या सुंदर असा भाजीला कलर आलेला आहे. आणि या ठिकाणी तुम्ही छान अशी भाजी थिकनेस पाहू शकता तयार झालेली आहे. तर चला तर आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात आणि अशी पावभाजी आपण तयार करूयात. खूप सगळ्या टिप्ससोबत आज ही भाजी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला तर आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, स्नेहल किचन वर्ल्डमध्ये मी स्नेहल तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत करते. तर आज आपण या ठिकाणी पावभाजीची रेसिपी पाहणार आहोत. तर जसं आपण हॉटेलमध्ये किंवा रेस्टॉरंटमध्ये जशी पावभाजी खातो तर तशाच प्रकारची पावभाजी आज आपण आपल्या किचनमध्ये तयार करणार आहोत. तर आता आपण पाहू शकता की 31 डिसेंबर देखील जवळ आलेला आहे आणि बरेच जण आपल्या घरीच अशी छोटीशी पार्टी आपण करत असतो. तर आपण सर्व गृहिणी घरातच काहीतरी सेलिब्रेशन करण्याचा प्रयत्न करत असतो. तर मी असा विचार केला की आज आपण पावभाजीची रेसिपी दाखवूयात आणि 31साठी आपण एक छोटंसं सेलिब्रेशन म्हणून ही रेसिपी तुम्ही घरी तयार करू शकता. आणि अगदी कमीत कमी भांड्याचा वापर करून आपण कुकरमध्ये आजची पावभाजी तयार करणार आहोत आणि ती देखील छान टेस्टी अशी पावभाजी आपण तयार करणार आहोत. जसं स्ट्रीट फूड आपण खातो किंवा बाहेर जशी आपण पावभाजी खातो तशाच टेस्टची पावभाजी आज आपण पाहणार आहोत. आणि अगदी छान अशा टिप्ससोबत आजची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर आपण या ठिकाणी आपली पावभाजी तयार करण्यासाठी जे काही मसाले लागणार आहेत तर ते या ठिकाणी मी तुम्हाला दाखवून घेते. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता काश्मीरी लाल तिखट 1 चमचा घेतलेला आहे. या ठिकाणी गरम मसाला आहे अर्धा चमचा घेतलेला आहे. आलं लसूण पेस्ट या ठिकाणी 1 चमचा बनवून घेतली आहे. 1 वाटी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. आणि या ठिकाणी पावभाजी मसाला आहे जो बाजारामध्ये विकत मिळतो तो कोणताही ब्रँडचा तुम्ही वापरू शकता, 1 चमचा आहे. या ठिकाणी धने जिरे एकत्र करून त्याची पावडर तयार करून घेतलेली 1 चमचा. या ठिकाणी कसुरी मेथी घेतलेली आहे 1 चमचा. या ठिकाणी हळद आहे अर्धा चमचा. आणि या ठिकाणी आपला जो रेग्युलर घरामध्ये जो कोणता तुम्ही मसाला वापरता रोजच्या वापरातला तो या ठिकाणी अर्धा चमचा घेतलेला आहे. आणि या ठिकाणी 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने मसाले घेतलेले आहेत.
पावभाजी तयार करण्यासाठी आपण या ठिकाणी सर्व मिश्र अशा भाज्या घेतलेल्या आहेत. तर <clears throat> आपण या ज्या भाज्या घेतलेल्या आहेत तर किती प्रमाणात घेतलेल्या आहेत हे मी तुम्हाला आता सांगते. या ठिकाणी ही वाटी घेतलेली आहे. घरातील कोणत्याही भाजीच्या वाटीचं प्रमाण तुम्ही घेऊ शकता. एक वाटी या ठिकाणी मटार सोलून घेतलेले आहेत ताजे आणि या ठिकाणी याच वाटीनं मी एक वाटी गाजर आहे कट करून घेतलेला आहे. या ठिकाणी हे बीट आहे, तर बीट देखील एक छोटं बीट कट करून घेतलेलं आहे. साधारणतः अर्धी वाटी हे बीट आहे. यामुळे भाजीला छान असा रंग येण्यासाठी मदत होते. अगदी नॅचरली सुंदर असा कलर पावभाजीला येतो. तर या ठिकाणी एक वाटीच फ्लावर याच वाटीनं घेतलेला आहे कट करून. या ठिकाणी बटाटे जे आहेत तर 3 मध्यम आकाराचे मोठे असे बटाटे या ठिकाणी मी कट करून घेतलेले आहे. साधारणतः वाटीनं जर मोजले तर 2 वाटी बटाटा या ठिकाणी घेतलेला आहे. या ठिकाणी सिमला मिरची आहे, ही देखील याच वाटीनं एक वाटी सिमला मिरची कट करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने सर्व अशा या मिश्र भाज्या या ठिकाणी घेतलेल्या आहेत. यातील जर एखादी भाजी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ती स्किप करू शकता, बाकी सर्व तुम्ही घालणं गरजेचं आहे. तर बटाटा जो आहे तो जरा जास्त प्रमाणामध्ये पावभाजीमध्ये वापरला जातो. यामुळं काय होतं, भाजीचा थिकनेस चांगला येतो भाजीला आणि भाजीचा स्वाद देखील चांगला येण्यास मदत होते. तर या ठिकाणी पावभाजीमध्ये बटाट्याचं प्रमाण जरा जास्त असतं, त्यामुळे मी या ठिकाणी बटाटा 2 वाटी बटाटा घेतलेला आहे आणि मध्यम आकाराचे जर 3 बटाटे या ठिकाणी घेतलेले आहेत. आता या ठिकाणी आपण पावभाजीमध्ये 3 मध्यम आकाराचे कांदे या ठिकाणी कट करून घेतलेले आहेत बारीक आणि याचबरोबर इथे 3 मध्यम आकाराचे <clears throat> tomato आपण या ठिकाणी कट करून घेतलेले आहेत. या ठिकाणी पावभाजी तयार करण्यासाठी कुकर गॅसवरती गरम करायला ठेवलेला आहे आणि दुसऱ्या बाजूला पाणी 3 ग्लास पाणी या ठिकाणी मी गरम करायला ठेवलेलं आहे पातेल्यामध्ये. आपण हे पाणी भाजीमध्ये घालण्यासाठी गरम करून घेणार आहोत. आता या ठिकाणी आपला कुकर गरम झालेला आहे. भाजीचा 1 चमचा किंवा 1 पळी जी आहे भाजीची ते तेल मी या ठिकाणी कुकरमध्ये घालून घेतलेलं आहे. या ठिकाणी आपण 1 चमचा बटर देखील यामध्ये घालून घेणार आहोत. ठिकाणी जे आपण कांदे चिरून घेतले होते 3 मध्यम आकाराचे ते देखील यामध्ये घालून घेऊयात. कांदा या ठिकाणी आपण छान असा गुलाबी होईपर्यंत हलवून घेणार आहोत. तर या ठिकाणी 2 ते 3 हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत, यामध्ये मी घालून घेणार आहे. हिरवी मिरची आणि कांदा आपण छान असा हलवून घेऊयात. यामध्ये 1 चमचा कसुरी मेथी पण आपण या ठिकाणी घालून घेणार आहोत. तुमच्याकडे जर अवेलेबल असेल तर तुम्ही घालू शकता, पण रेस्टॉरंट सारखी जर टेस्ट आपल्याला हवी असेल तर यामध्ये हा सिक्रेट इन्ग्रेडियंट्स वापरला जातो. त्यामुळे या ठिकाणी आपण ही छान टेस्ट येण्यासाठी या ठिकाणी 1 चमचा कसुरी मेथी घालून घेणार आहोत. आता या ठिकाणी कांदा हलकासा असा गुलाबी झालेला आहे, तर यामध्ये आपण जे टोमॅटो घेतलेले आहेत चिरून हे देखील यामध्ये घालून घेऊयात आणि टोमॅटो सुद्धा अगदी हलकासा नरम होईपर्यंत आपण याला परतून घेणार आहोत.
या ठिकाणी आता टोमॅटो आपला हलकासा नरम झालेला आहे आणि छान रंग आलेला आहे टोमॅटोचा. तर या ठिकाणी आता आपण 1 चमचा आलं लसूणची पेस्ट यामध्ये घालून घेऊयात. या ठिकाणी 1 चमचा आलं लसूण पेस्ट जी आहे ती यामध्ये घालून घेणार आहोत आणि आले लसणाचं कच्चेपणा जाईपर्यंत याला सुद्धा आपण असं छान असं पचवून घेणार आहोत. या ठिकाणी टोमॅटो आपला छान असा पचलेला आहे आणि छान असा गुलाबी कलर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. आता आपण यावरती आता थोडी कोथिंबीर घालून घेणार आहोत या स्टेजला आणि हलवून घेणार आहोत. आणि भाज्या छान अशा आपल्या पचलेल्या आहेत आता टोमॅटो, कांदा, आलं लसूणची पेस्ट. तर यामध्ये आपण काही मसाले घालून घेणार आहोत. तर यामध्ये सर्वप्रथम आपण 1 चमचा या ठिकाणी धना जिरा पावडर केलेली आहे ती या ठिकाणी घालून घेते मी. यानंतर आपण रोजच्या वापरातला भाजीसाठी जो मसाला वापरता तुम्ही कोणता असेल तो या ठिकाणी अर्धा चमचा घेतलेला आहे. पोहे खाण्याचा जो चमचा आहे त्याने अर्धा चमचा या ठिकाणी घेतला होता. या ठिकाणी आता आपला <clears throat> Kashmiri मिरची पावडर जी आहे ती या ठिकाणी 1 चमचा घेतलेली आहे. ठिकाणी आता गरम मसाला जो आहे तो अर्धा चमचा या ठिकाणी घातलेला आहे. यानंतर आता हळद घालायची आहे. हळद आहे ती सुद्धा आपण या ठिकाणी अर्धा चमचा, साधारणतः पाव चमचा या ठिकाणी घातलेली आहे. यानंतर आपण या ठिकाणी पावभाजी मसाला घेतलेला आहे तर तो 1 चमचा घेतलेला आहे, तो देखील या ठिकाणी घालून घेतलेला आहे. आता सर्व मसाले घालून झालेले आहेत, याला छान असं हलवून घेऊया 2 मिनिटं. या ठिकाणी गरम पाणी केलेलं आहे तर एक पाव वाटी पाणी मी या ठिकाणी थोडं घालून घेते आणि या ठिकाणी आपण याला पाव वाटी पाणी घालून थोडंसं घेऊया. यामुळे काय होईल, आपले मसाले जळणार नाहीत किंवा करपणार नाहीत. आणि याला 2 मिनिटं झाकण ठेवून घेऊयात, म्हणजे याला छान असं तेल सुटेल. 2 मिनिटं झाकण ठेवलं होतं, आता तेल सुटलेलं आहे याला. आता आपण यामध्ये ढोबळी मिरची या ठिकाणी आधी घालून घेणार आहोत, कारण सिमला मिरचीला एक असा स्वतःचा असा एक दर्प असतो किंवा <clears throat> उग्र असा वास असतो, तर सिमला मिरची आधी पचवून घेऊयात. त्यामुळे काय होईल, त्याचा जो फ्लेवर आहे तो व्यवस्थित <clears throat> set होईल. या ठिकाणी आपण आता सिमला मिरची आधी यामध्ये तेलामध्ये पचवून घेणार आहोत. सिमला मिरची पचलेली आहे. या ठिकाणी सर्व भाज्या आपण घालून घेणार आहोत. मटार घातले आहेत. आता या ठिकाणी ज्या राहिलेल्या सर्व भाज्या आहेत आपल्या, त्या सर्वच भाज्या आपण या ठिकाणी घालून घेऊयात. सिमला मिरचीला असा उग्रवास असतो, तर तो घालवण्यासाठी आपण सिमला मिरची आधी पचवून घेतली. आता सिमला मिरची छान पचलेली आहे. आता या ठिकाणी सर्व भाज्या यामध्ये घालून आपण खालती वरती करून घेऊयात. आणि हे जे आपला मसाला आहे तो छान असा कोटिंग झाला पाहिजे भाज्यांना, आणि यामुळे काय होतं, भाज्यांना मसाल्याची छान असा फ्लेवर येईल. आणि या ठिकाणी भाज्या छान हलवून घेतलेल्या आहेत, सर्व मसाले भाज्यांना छान असे लागलेले आहेत. तर या ठिकाणी आता आपण भाजीमध्ये गरम पाणी केलेलं आहे, तरी भाजी बुडेपर्यंत पाणी घालून घ्यायचं आहे या ठिकाणी. तर साधारणतः या ठिकाणी 2 ग्लास पाणी आपण घालून घेणार आहोत. पाणी गरम करून घेतलेलं आहे, मी तुम्हाला दाखवलं आहे, पाणी गरम केलं आहे आणि पाणी गरम करूनच आपण या स्टेजला घालून घेणार आहोत. या ठिकाणी <clears throat> 2 glass पाणी घातलेलं आहे. भाजी बुडेपर्यंत आपल्याला पाणी घालायचं आहे. थोडंसं पाणी अजून मी घातलेलं आहे. साधारणतः 2.5 ग्लास पाणी या ठिकाणी पाहू शकता तुम्ही घातलेलं आहे. आता या ठिकाणी मीठ घालून घेऊयात चवीनुसार. भाजीचं जसं प्रमाण आहे त्या प्रमाणानुसार चवीनुसार या ठिकाणी 1 टेबलस्पून मीठ मी घातलं आहे. आता भाज्या बुडेपर्यंत पाणी या ठिकाणी मी घालून घेतलेलं आहे, मीठही घालून घेतलेलं आहे. आता या ठिकाणी कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि या ठिकाणी थोडंसं भाजी हलवून घेऊया. या ठिकाणी आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊया आणि याला मध्यम आचेवरती 4 शिट्ट्या काढून घेणार आहोत. नंतर 4 शिट्ट्या कुकरच्या घेतल्यानंतर या ठिकाणी आपण आपली पावभाजी कशी तयार झाली आहे ते पाहूया. कुकरचं प्रेशर जाऊ दिलेलं आहे पूर्णपणे आणि कुकर थंड झाल्यानंतर आता तुम्ही पाहू शकता इथे छान अशी आपली भाजी शिजलेली आहे या ठिकाणी आणि भाज्या छान अशा शिजलेल्या आहेत. कलर देखील सुंदर असा आलेला आहे भाजीला. तर आता या ठिकाणी आपण ही जी भाजी आहे ती स्मॅशरनं थोडीशी स्मॅश करून घेणार आहोत या स्टेजला. ठिकाणी भाज्या छान शिजलेल्या आहेत, तर मी याच्या साह्याने आता स्मॅश करून घेते. अगदी इझिली या भाज्या स्मॅश होतात, कारण या ठिकाणी भाज्या आता कुकरमध्ये पावभाजी बनवली आहे त्यामुळे भाजी छान शिजलेली आहे. तर अगदी या अर्धवट जरी स्मॅश झाल्या तरी छान असं टेस्ट लागते. या ठिकाणी मी स्मॅशरने ही भाजी व्यवस्थित स्मॅश करून घेते. पाणी आपण यामध्ये 2 ग्लास आणि त्यानंतर थोडं अर्धा ग्लास घातलेलं होतं, त्यामुळे पाणी या ठिकाणी व्यवस्थित आहे. त्यामुळे या ठिकाणी आता आपल्याला पाणी घालण्याची गरज नाही. आता या ठिकाणी आपली पावभाजी जी आहे ती छान अशी स्मॅश करून घेतलेली आहे. आता <clears throat> या ठिकाणी आपण भाजीमध्ये थोडी कोथिंबीर घालून घेऊया. छान अशी बारीक अशी स्मॅश करून घेतलेली आहे. छान असा सुंदर कलर आलेला आहे अगदी नैसर्गिकरित्या. यामध्ये आता आपण थोडी या स्टेजला कोथिंबीर घालून घेऊयात भाजीमध्ये. तसंच या ठिकाणी आपण आता अर्धा लिंबू घेणार आहोत आणि या अर्धा लिंबू घेऊन याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत मी आणि अर्धा लिंबाचा रस आपण या ठिकाणी आपल्या भाजीमध्ये घालून घेऊयात. यामुळे आपल्याला पुन्हा लिंबू पिळण्याची गरज राहत नाही. या ठिकाणी आपण कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. अर्धा लिंबू आपण या ठिकाणी पिळून घेतलेला आहे आणि या ठिकाणी गरम पाणी केलेलं आहे मी आणि थोडं आपण पाववाटी पाणी यामध्ये घालणार आहोत आता. आणि भाजीला आपण छान असं थोडंसं उकळी येऊन देणार आहोत. आणि भाजीची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता कशा प्रकारची अशी आहे. जास्तही आपल्याला पातळ नको आहे भाजी, तर अगदी थोडंसं पाववाटी पाणी मी या ठिकाणी घालून घेतलं आता आणि याला आपण थोडी छान अशी उकळी येऊन देणार आहोत. या ठिकाणी आता आपल्या भाजीला तुम्ही पाहू शकता छान अशी उकळी आलेली आहे आणि छान सुंदर असा कलर आलेला आहे भाजीला, थिकनेस ही सुंदर असा आलेला आहे. भाजीची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता अगदी दाटसर अशी छान भाजी आहे सरसरीत. या ठिकाणी आता आपण यामध्ये पुन्हा 1 चमचा बटर जे आहे या स्टेजला घालून घेऊयात. बटर घातल्यामुळं काय होतं, भाजीची टेस्ट छान येण्यास मदत होते. या ठिकाणी बटर जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही तूप देखील घालू शकता, सेमच टेस्ट येते जरी तूप घातलं किंवा बटर घातलं तरी. या ठिकाणी आपल्या भाजीला छान उकळी आलेली आहे आणि आता आपण पुन्हा या ठिकाणी थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात. आणि आता आपली स्ट्रीट स्टाईल जी आहे भाजी आपली तयार आहे. आता आपण भाजीचा गॅस बंद करून घेऊया आणि या ठिकाणी आता आपण बटर लावून आपले पाव भाजून घेणार आहोत. तर या ठिकाणी मी एक नॉनस्टिकचा तवा घेतलेला आहे. तर यावरती आपण आता बटर टाकून घेतलेला आहे आणि अगदी स्ट्रीट मध्ये जसं आपण बाहेर खातो तसंच आपण या ठिकाणी बटर टाकून घेऊया. याला आपण बटर टाकून भाजून घेणार आहोत थोडंसं. तसंच या ठिकाणी आपण आता <clears throat> या ठिकाणी आपण थोडं भाजी पण टाकून घेणार आहोत. या ठिकाणी अशा पद्धतीनं मसाला पाव आपण या ठिकाणी तयार केलेला आहे. याला आपण आता दोन्ही बाजून छान असं शेकून घेणार आहोत व्यवस्थित असा. थोडंसं बटर आपण या ठिकाणी पुन्हा घालून घेऊयात. अगदी बाहेर जसं आपण खातो गाड्यावरची पावभाजी तशीच पावभाजी आपली या ठिकाणी <clears throat> तेच होणार आहे. या ठिकाणी आपला पाव देखील छान तयार आहे. आता आपण हे काढून घेऊयात. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपली पावभाजीची रेसिपी कंप्लीट झालेली आहे. भाजीला छान असा कलर आलेला आहे. सुंदर अशी छान अशी भाजी आपली या ठिकाणी तयार झालेली आहे. सोबतीला आपण बटर घालून पाव या ठिकाणी स्ट्रीटमध्ये जसं आपण घेतो असतात त्या टाईपमध्ये या ठिकाणी पाव आपण भाजून घेतलेले आहेत. सोबतीला या ठिकाणी कांदा टोमॅटो सलाड देखील दिलेले आहे. तर अशा पद्धतीनं छान अशा पद्धतीने ही रेसिपी आपली कंप्लीट झालेली आहे. जशी बाहेर तुम्ही भाजी खाता तशीच भाजी अगदी या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहे आणि कोणताही फूड कलर या ठिकाणी वापरलेला नाही तरी देखील भाजीला सुंदर असा कलर आलेला आहे. तुम्ही पाहू शकता. तुम्हाला आजची माझी रेसिपी कशी वाटली पावभाजीची तर नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही जर नवीन असाल माझ्या चॅनलवरती तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आता पुन्हा भेटूयात अशाच एका सुंदर अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबाबत सर्वांचे खूप खूप धन्यवाद. मी घेते तुमचा निरोप या ठिकाणी. तर सर्वांना बाय बाय.